आणि बंधुत्व या चौकटीमध्ये हे संविधान या देशाला बहाल केलेलं आहे. संविधानाच्या प्रती अनेक शंका कुशंका आहेत आणि संविधान कसं असलं पाहिजे, संविधान नेमकं काय आहे, प्रचारामध्ये भाषणामध्ये संविधानाचा उल्लेख केला जातो, परंतु प्रत्यक्षात संविधान या भारतीय नागरिकांना सप्त स्वातंत्र्य बहाल केलेलं आहे आणि या सप्त स्वातंत्र्याच्या माध्यमातून प्रत्येक भारतीय नागरिक आपलं आचरण करतो. आणि अमृत महोत्सव साजरा करत असताना आपण जर विविध धर्माच्या प्रतिनिधींना संविधानाची प्रत भेट दिली आणि त्यातलं नेमकं गूढ काय आहे, नेमकं संविधान काय आहे, ही प्राथमिक माहिती देण्याच्या उद्देशानं संविधान गौरव समितीने हा पुढाकार घेतला आणि आजच्या या पुढाकारातनं हे सर्व धर्मसंमेलन आज या ठिकाणी पार पडतंय.
वाघमारे साहेबांनी काही दिवसापूर्वी, साधारणतः तीन आठवड्यांपूर्वी एक मेसेज टाकला बऱ्याच जणांना, आपल्या लोणावळा शहरातील विविध जाती धर्माच्या लोकांना एक मेसेज टाकला आणि त्याच्यात त्यांनी असं सांगितलं की संविधानाला ह्या वर्षी पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत, अमृत महोत्सव आपण साजरा करणार आहोत संविधानाचा आणि त्या संकल्पनेला सर्व लोकांनी, सर्व जाती धर्माच्या लोकांनी इमिजिएटली लगेच त्यांनी साहेबांना पाठिंबा दिला आणि आपण असा कार्यक्रम करायचा आहे की सर्व जाती धर्माचे लोणावळा शहरातील लोक एकत्र येऊन संविधानाच्या पंच्याहत्तर प्रतींचं वाटप करायचं असं साहेबांनी सांगितलं आणि तो कार्यक्रम आपण सगळ्या लोकांनी मिळून एकत्रित की करायचा ठरवला. पण हा कार्यक्रम असा आहे की हा कार्यक्रम जो आत्ता होतोय तो देशामध्ये आपल्या लोणावळा शहरात प्रथम होतोय. देशाचे पंतप्रधान आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांनी शासकीय पातळीवरती पूर्ण देशभरात हा कार्यक्रम चालू केलेला आहे. आणि पण परंतु आपल्या लोणावळा शहरामध्ये हा आपल्या भारत देशातील मला वाटतं पहिल्यांदा असा कार्यक्रम असेल की सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन संविधान गौरव करतोय. आणि साहेबांनी ज्याप्रमाणे ठरवलं आणि सगळ्या समिती.
गोविंदाने नांदावा ही या दिव्याच्या चरणी मनपूर्वक प्रार्थना. संविधान गौरव समिती लोणावळा शहर, भारतीय संविधान देशाची शान, भारतीय संविधान गौरव समारंभ आणि संविधान शोभायात्रा यामध्ये सहभागी झालेला सर्वच मान्यवरांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत. मी सर्व धर्माचे जे प्रतिनिधी आहेत, आनंद आदरणीय भिक्खू वीररत्न महाथेरे, एलियास रॉड्रिग्स, हबप विष्णुबुवा काळे, गिरीशभाई शाह, मौलाना अजीजुल्ला खान, कुरेश रामपूरवाला, जंगबहादूर बक्षी, आनंद गावडे सर या विनय यांना विनंती आहे आपण कृपया व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं आहे. मागे उभ्या असलेल्या मान्यवरांना विनंती आहे आपण कृपया समोर स्थानापन्न व्हायचंय. सर्व आता सगळ्यांनी बाजूला व्हा आणि समोर ज्या महिला भगिनी बसलेल्या आहेत, सर्व आजी माजी नगरसेविका, सर्व नगरसेविका, सर्व महिला भगिनी या, वर्धक बहिणी या, चला पटकन या, सगळे या तिकडचे या ठिकाणी. वाघमारे साहेब, मी या ठिकाणी सूर्यकांतजी.